Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. वनराज आंदेकर रविवारी रात्री साडेआठच्या सुमारास नानापेठेतील डोके तालीम परिसरात थांबले होते. त्यावेळी त्यांच्यावर हल्लेखोरांनी पिस्तुलातून पाच ते सहा गोळ्या झाडल्या, तसेच कोयत्यानं वार केले. गंभीर जखमी अवस्थेमध्ये त्यांना खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं, मात्र उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. नानापेठ परिसरात आंदेकर टोळीचा दबदबा आहे, त्यामुळे वनराज आंदेकर यांच्यावर हल्ला झाल्याची माहिती मिळाल्यानंतर परिसरात घबराहट उडाली आहे. वनराज यांच्यावर त्यांच्या बहिणीचा पती गणेश लक्ष्मण कोमकर, सोमनाथ सयाजी गायकवाड, तुषार कदम यांनी गोळीबार केल्याचं तपासात निष्पन्न झालंय. कौटुंबिक वादातून कोमकरनं गोळीबार केल्याची माहिती प्राथमिक तपासात मिळाली. राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी नगरसेवक वनराज आंदेकर यांच्यावर पिस्तुलातून गोळीबार करण्यात आल्याची खळबळजनक घटना रविवारी रात्री नानापेठेत घडली. रात्री उशिरा खासगी रुग्णालयात उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. आंदेकर यांच्या मेहुण्यानं त्यांच्यावर पिस्तुलातून गोळीबार केल्याचं उघड झालं असून या घटनेनंतर नानापेठेमध्ये घबराहट उडाली आहे. वनराज आंदेकर रविवारी रात्री साडेआठच्या सुमारास नानापेठेतील डोके तालीम परिसरात थांबले होते. त्यावेळी त्यांच्यावर हल्लेखोरांनी पिस्तुलातून पाच ते सहा गोळ्या झाडल्या, तसेच कोयत्यानं वार केले. गंभीर जखमी अवस्थेत त्यांना खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं, मात्र उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला अशी माहिती गुन्हे शाखेचे उपायुक्त निखिल पिंगळे यांनी दिली. फुटेजमध्ये काय दिसत आहे? नानापेठेत वनराज आंदेकर आणि त्यांच्यासोबत एक जण उभे होते. यावेळी जवळपास सात दुचाकीवरून जवळपास चौदा ते पंधरा जण येतात आणि वनराज आंदेकर यांच्या अंगावर धावून जातात. यावेळी हल्लेखोरांच्या हातामध्ये बंदूक आणि कोयता असल्याचं सीसीटीव्ही कॅमेरामध्ये दिसून येत आहे. वनराज आंदेकर यांच्यावर हल्ला करून सर्व घटनास्थळावरून पळ काढतात. वनराज आंदेकर यांची रविवारी चौदा ते पंधरा जणांच्या जमावानं कोयत्यानं वार करून आणि गोळ्या झाडून हत्या केली आहे. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी सुनील शिरसाट, पुणे. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.